नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी एक वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरले आणि मी गेली होती, मला थोडं बाहेर काम होतं अर्जंट, तर बाहेर गेलेली होती मी, त्याच्यामुळे उशीर झाला आणि घरातले सर्व कामं आवरून घेतले मी, फक्त जेवणं बाकी आहे. आणि मी बनवलं मसाल्याची वांग्याची भाजी, भात आणि पोळ्या. तर मुलांचे जेवणं वगैरे झाले आणि माझं आणि यांचं जेवण बाकी आहे. आणि मी आज कुकरमध्येच बनवली ती मसाल्याची वांग्याची भाजी आणि भात. आणि मी किचन वटा वगैरे सर्व आत्ताच आवरलं, तिथून आली मी, बाहेर गेलेली होती मी, बाहेरून आली आणि लगेच आवरायला सुरुवात केली. इथं आहे वांग्याची भाजी आणि मी आज आहे ना कुकरमध्येच बनवली, म्हटलं वाफून नाही केली, कंटाळा येत होता आणि मला वेळ पण नव्हता, थोडं बाहेर जायचं होतं. तर हे बघा लाईट लावते मी. येत आहे आता जेवण करायला. आणि मी किचन वट्ट्यावर नाही ना सर्व भांडे कुंडे घासून घुसून, हे बघा एवढं टोपलं भरलं भांड्यांचं. आता आल्या आल्या लगेच भांडे घासायला लागली. बाहेरचा पोर्च धुतला, काय झालं पिन का हम्म. बाहेरचा पोर्च वगैरे सर्व धुवून झालंय आता. आणि आता फक्त पोचा मारायचा आहे मला, पोचा मारायचं पण बाकी. आणि काल गुड्याने ना पिन बनवली होती, ती म्हणते पिन दाखव मम्मी. आणि हे बघा, आणि काही ना काही तिचं चालूच राहतं. आज स्कूल होती पण सकाळी आहे ना उठायला उशीर झाला आणि माझी सर्दी अजून चांगली झालेलीच नाही. मला खूप दोन तीन दिवसापासून आहे ना अजिबात उठलं सुद्धा जात नव्हतं, इतकं बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काही केला नाही. आणि काल सुद्धा पाहुणे होते माझ्याकडे, एक दीड वाजेपर्यंत माझं आवरणच गेलं. आणि जेव्हा मला बरं नाही राहत ना तेव्हा तर जास्त पाहुणे येतात. आणि आता तर असं वाटतंय मला झोपून घ्यावे, पण मला थोडं काम आहे त्याच्यामुळे म्हटलं जाऊन येते मी बाहेर. आणि रोज मग तेच टेन्शन राहतं, बाहेर जायचं बाहेर जायचं. आणि कपडे राहिले माझे मशीनला लावायचे, कपडे लावायचे अजून. आणि बाहेर तर इतकं ऊन आहे. तर चला मी ना पोचा मारून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. चालली बाहेर, हे पण आले, दरवाजा लावून घे रे. बाहेर गेलेली होती, गावात काम होतं तर तुम्हाला तर सांगितलंच होतं. आली आणि हे चहा वगैरे घेतला यांनी, हे गेले झाडू पोचा वगैरे, परत संध्याकाळचं आवरलं गेलं. आणि गुडिया राणी टाकते आता रांगोळी, ती म्हणे मी टाकते मम्मी रांगोळी. आणि माझं सर्व आवरलं झालं, घाण तर काही नव्हती, पण मग मी संध्याकाळी झाडू पोचा वगैरे सर्व करते. आणि आपली गुडिया राणी टाकते रांगोळी. टाकली गेली का बेटा? टाकली, बघू आपण. टाकली गेली का? हम्म, टाकते का? छान काढते.
गुड्या राणी मस्त रांगोळी काढायला लागली, छान काढायला लागून गेली ताई. अगं थोडी थोडी टाक ना बेटा. हम्म, बस. गोळे पण छान पडायला लागून गेले गुड्या तुझे. पिल्या एकदम भारी करते. वा मस्त करते ग, छान शिकून जाशील ताई. हम्म. चारच कर पिलू ते ना का ग म्हणे. हं. चम्मच धुवून ठेवजो हा बेटे. आणि आमचे पेरू बघा, एक तोडून वंदना मावशीला दिला मी सकाळी ताई. <laughs> टिव टिव. <laughs> पेरू अजून एक कुठे होता ग? एक इतका भारी पिकलेला होता ना गुडिया, तो मावशीला दिला एक. आता आंटीला देजो हा गुडिया, चार नंबर घरवाले आंटीला देजो हा. फुल्लर अजून परत आलं बाई त्याला. हे बघ इथं बघ किती फुल्लर आलेलं आहे हो बघा. झाली का? आणि गुडिया राणीची रांगोळी
अच्छा.
हा टाक, छान येतो तो छापा ताई, एकदम भारी, एकदम भारी. सरळ कर, सरळ कर, थोडा वाकडा आहे. हा हा वाकडा आहे ताई थोडा, सरळ कर त्याला, कर सरळ, कर सरळ. हा बस बस बस. हम्म छान झालं. गणपती बाप्पा मोरया. ए बाई तुम्ही बघ डब्बा बी ठेवून दिला गुड्या. प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यावायचं द्यायचं. बघ माझी बी तो
सोडा आता.
हम्म जाऊ दे आता.
आमच्याकडे येत आहे पाहुणे. माझी मैत्रिणीची बहीण आलेली आहे मुंबईवरनं आणि तिची आई आलेली आहे धुळ्यावरनं. तर मग म्हटलं चहा प्यायला या, त्यांना बोलवलेलं होतं कालपासून, तर मग ते आत्ता येत आहे. मी सर्व आवरून ठेवलं, थोडी फ्रेश झाली आणि बरं वाटतंय मला. आणि कोणी आलं की प्रसन्न वाटतं. गुड्याला म्हटलं दूध वगैरे घेऊन ये बाई. आणि गुड्या राणी करते आता कपडे चेंज. तर आले आमच्याकडे पाहुणे आणि भेटवते मी तुम्हाला.
बापरे.
या आहेत मुंबईवाल्या ताई. पेनला राहता तुम्ही?
पनवेल, पनवेल, पनवेल.
पनवेलला राहता का? पनवेलला. या त्यांच्या आई आहे ताईंच्या. आणि तुम्ही तर ओळखतातच या मॅडमला. आणि हे त्यांचे पोरं इथं बसलेले.
नितीश, हा करून दे.
हा
ए नितीश.
हे बघ बेटी,
ए नितीश.
त्याला लाज वाटते, त्याला लाज वाटते. आणि तू पण टाकतो का व्हिडिओ का नाही?
आधी टाकायचा, आता नाही.
हा
चेसचे व्हिडिओ बघितले
चेसचे आणि याचे टाकायचा तो पेंटिंगचे.
हा का? हा,
तुमचे काय असतं ते? नाही, तू कसले ड्रॉइंग केले होते ते?
ही पण टाकते ना, हिचं पण आहे ना चॅनल गुड्याचं.
हो ना, ती बोलली मला दोनशे सबस्क्रायबर.
हा हा, दोनशे झाले तिचे.
याने त्या साईड जावं लागतं का?
आपल्या जैनकडे जैनकडे जातो ना आपण तिकडे. म्हणते ताईंना वरती दाखवून येते मी. तर माझी मैत्रीण गेली, तिची बहीण पण गेली आणि आताच गेले. ते मुलांना खायला दिलं होतं, मुलांनी खाल्लं नाही आणि कोणाच्याच पोर खात नाही आजकाल. ते चिवडा आणि ते तर नकोच म्हणताय. आणि तिने सुद्धा फराळीचं घेऊन आली ती. माझा डब्बा होता तिच्याकडे तर होता, मग ती डब्बा द्यायला पण आलेली होती आणि त्यांना पण चहा घ्यायला. पण काय काय आणलंय मी तर बघितलं खोलून. इथं आहे चिवडा. आणि तिला म्हटलं कशाला आणलं, पहिले डब्बे भरलेले आहे आपल्यानी. म्हणे आईने करून आणलेलं आहे म्हणून मग मी थोडं थोडं देते म्हणे. हे बघ लाडू, शंकरपाडे मम्मीकडचे तिचे, आणि शेव, तिखट शेव, पापडी, फिक्की शेव असं पाठवलेलं आहे. आणि आई त्या आईच्या हाताचं तर चांगलंच लागतं, आईच्या हाताचं तर चांगलंच लागतं. खाते मी, भारी आहे. आता मला काही स्वयंपाक करायचा नाही आहे आणि यांचा सुद्धा स्वयंपाक तसाच पडला. हे आले तर हे म्हणे मी जेवण करून आलो आणि मला काही भूक नाही आहे. तिथंच त्यांना जेवण होतं जैनमध्ये, त्यांची ड्युटी सध्याचं. आणि आता पण ते जेवायला येत नाही आहे, तिथंच जेवण करता येते, बसले जेवायला. आताच त्यांचा व्हिडिओ कॉल आलेला होता, आताच त्यांचा व्हिडिओ कॉल आलेला होता. तर आम्ही जेवायला बसतोय म्हणे, तुम्ही पण जेवण करून घ्या. सकाळचं जसंच तसं पडलेलं आहे. मला पण सर्दीमुळे जेवण गेलं नाही आणि मी फक्त अर्धीच चपाती खाल्ली मला आणि थोडा भात खाल्ला होता.
आणि आता सुद्धा मला असं वाटतंय ना नको जेवण करायला, तर सर्दीने त्याने पूर्ण जाम झाल्यासारखं. आणि जेवण तर जातच नाही मला, अजिबात जेवण जात नाहीये. जेवण झाले आणि आत्ताशी साडेआठ वाजले. यांना फोन लावला होता तर हे म्हणे तुम्ही आता झोपून जा, मी सकाळी येणार. म्हटलं ठीक आहे. आणि भाजी एवढी मोठी पडलेली होती तर शेजारी, आमच्या शेजारी बाजूला राहता त्या ताईने आल्या होत्या, तर त्या ताईंना म्हटलं बाई आमच्याकडे एवढी मोठी भाजी पडलेली आहे, तुम्ही खाणार का? त्या ताई म्हणे हो बाई म्हणे असं थोडी होतं. मग त्या ताई घेऊन गेल्या. अर्धीच्या वर भाजी मी त्या ताईंना दिली. सौसात चपात्या पडलेल्या होत्या त्या दिल्या आणि आमच्या पुरता दो चपात्या काढून ठेवल्या होत्या. म्हटलं आमचं बी होऊन जाईल, तुमचं बी होऊन जाईल, तुम्ही पण स्वयंपाक करू नका आणि मी बी काही करत नाही. म्हणे ठीक आहे. आता मी बाहेरच गेली ती त्यांना विचारायला खाल्लं का नाही, त्या म्हणे आता बसतोय आम्ही जेवायला. तर म्हटलं बाहेर काही बसणार नाही मी, आता थोडा आराम करीन. आणि कपडे चेंज करायला जात होती मी, तर तिथं दिसली मला माझ्या मावशीच्या मुलाने साडी घेतलेली होती. ती म्हटलं मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला दाखवली नाही, तर आण गं गुडिया ती साडी तिथे बघ. आणि ती साडी दाखवते मी तुम्हाला म्हटलं तिथं. आणि आताशी म्हणजे ना झोपच लागत नाहीये. कृष्णा पण बाहेर बसला आता थोडा वेळ. आणली का? तर मी थांबा कॅमेरा लावते. गुड्या राणी करते उद्याची तयारी. उद्या मुलांची स्कूल आहे, आज पण होती त्यांची शाळा, पण सकाळी आहे ना मला पण जाग आली नाही. आणि मला पण म्हणजे आता दो दहा बारा दिवसापासून सवय पडून गेली होती उशिरा उठायची, तर मला पण म्हणजे आली होती जाग, पण मग दहा पंधरा मिनटंच बाकी होते. मग हे म्हणे जाऊ दे आजच्या दिवस, आणि पहिलाच दिवस आहे म्हणे, चालतं म्हणे, ठीक आहे. आता उद्या लवकर उठावं लागेल आला अलाराम लावून. आणि म्हणजे ना दहा पंधरा दिवसापासून आम्ही अलारामच लावत नव्हतो, कारण की मला पण बरं नव्हतं. आणि हे म्हणे ठीक आहे तू कर दहा बारा दिवस मस्त एन्जॉय. आठ नऊ वाजता उठत होती मस्त आणि <laughs> खूप मग मज्जा केली. पण मला आहे ना सर्दी खोकल्याने ना जाम केलेलं आहे. कामं तर एवढे म्हणजे घरातलेच कामं राहता, पण मग सर्दी खोकल्याने खूप स असं जाम केलेलं आहे. तर चला आपण हे ना साडी बघू. आणि माझ्या भावांनी तर पैसे दिले होते, सर्वांनी पैसे दिले होते, तर त्या भाऊनी साडी आणली होती, तर मग मी तुम्हाला दाखवते. साडीचा कलर खूप आवडला मला त्यांनी आणलेला, आणि ते ऑर्गिन्झा पॅटर्नमध्ये आहे आणि खूप छान अशी साडी. आणि ब्लाऊज पीस पण छान आहे त्याच्यावरचं. काय ग काय करते, झाडू घेते का? तिथं मारून दे बेटा, इकडनंच जा ना, जा निघ जा.
बसते
अरे यार जा ना. ठीक आहे. तर ब्लाऊज पण छान आहे त्याच्यावरचं आणि कलर बी छान आहे साडीचा. माझ्या गुड्या राणीने पाहिली नाही, नाही तर पहिली साडी ती नेसते. आता ने तिला येते ना नेसता, तर तीच नेसते. आणि छान वाटते.
सर्वच करणार ना. तर चला, गुडिया राणीला मोबाईल देते मी आणि तिला पण बॅग भरायला लावते. उद्या सकाळी लवकर उठावं लागेल आणि हे पण नाही आहे. आणि सकाळी कसं हे राहता का, थोडीशी हेल्प करता, काहीतरी चिरून द्यायचं राहिलं का. आणि सकाळी काही नाही, एवढं काही नाही आहे, साबुदाण्याची खिचडीच बनवून देणार आहे मी माझ्या गुडिया राणीला. आणि दादाला तर पटकन होणार. पण आता शाळा लेट झाली ना, पावणे आठला झाली वाटतं शाळा.
थंडीची.
किती वाजता आहे मग शाळा?
काय
आज सव्वा सातला गाडी आली होती ताई.
लेट झाली.
ना मग पावणे आठला असणार.
मी आज पण जाऊ शकणार होती.
मग आज गुड्या राणीचं पण मन होतं नाही ना? मन होतं का तुझं? हा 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 तिची माझी.
पीटी पिरियड
तर तिला आता मोबाईल देते, बॅग भरायला लावते आणि पाण्याची बॉटल आता नाही भरायची. हां, भरून नाही ठेवायची पाण्याची बॉटल. तर मोबाईल घेते का मग? तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.